यंदा पुसदमध्ये संत सेवालाल महाराज जयंती साजरी होणार नाही, ॲडव्होकेट मोहिनी नाईक. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती आहे. संत सेवालाल महाराज यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर अख्ख्या जगभरात साजरी केली जाते. परंतु यावेळी पुसद शहरात मात्र सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करणार नसल्याचे सांगण्यात आले आहे. तसेच याबाबत एक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला आहे. यात प्राप्त माहितीनुसार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्याकरिता सेवा जन्मोत्सव समिती यांच्याकडून कोणतीही तयारी दिसत नसल्याने काही तरुण याची विचारणा करण्याकरिता नाईक बंगल्यावर गेले होते. तेव्हा त्या ठिकाणी ॲडव्होकेट मोहिनी नाईक यांना संपर्क करून याबाबत विचारणा केली असता त्यांनी आमचे लाडके नेते अजितदादा यांच्या निधनाने यावेळी पुसदमध्ये सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करणार नाही असे स्पष्टपणे सांगितले. त्यामुळे बंजारा तरुण पिढीचा आक्रोश वाढला. त्यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली व सांगितले की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा हे सर्वांचे लाडके नेते होते. त्यांच्या अचानक जाण्याने त्याचं दुःख संपूर्ण महाराष्ट्राला झालं आहे. त्यांच्या निधनानंतर कोणतीही गोष्ट महाराष्ट्रात थांबली नाही. पुसद शहरात आमदार चषक सुरूच होते. नेते मंडळी सर्वांच्या समारंभात कार्यक्रमात खुशीने सहभागी होत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. तर मग फक्त पुसदमध्येच संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यातच का अडथळा निर्माण केला जात आहे, असा प्रश्न तरुण पिढी उपस्थित करत आहे. आता यावर पुढे काय निर्णय होते हे बघण्यायोग्य आहे.
पंधरा फेब्रुवारी पुसदमध्ये झालीच पाहिजे. पंधरा फेब्रुवारी पुसदमध्ये झालीच पाहिजे.
आपल्याला काही ना काही हेल्प करत.
तर काय इकर रोजी कर खेर थोडाच येतो म्हणजे काही धम इथं कर रोजी काही तो हा नाही तर काय बोले तर काही बोलतो म्हणा.
धमकी गिमकी काय देखो आप मार ढीले पे आने लग गए बा लोक मग આજે ती बात ये वाते मिनवाल हे वाळो चीज आपले जाते सर उभो रेन फायदो चीचा लोक आपले आपले मार रेच.
હું માહિતી કલેક્ટ કરું છું.
ताई, मग एक વાત કઈ એક એક વાત કુ કઈ.
માહિતી કલેક્ટ કરીને તમને માં પુરા શકું છું ઇન્ફોર્મેશન.
હા તાઈ, પણ તમાર તમારા કામ ની તાઈ યાત્રા લેટ કસો રચ આપ જયંતિ ટાઈમે તમારે બી વિચારપૂછ કરે કામ છે ને છે ને કસો આવડા મોટો આવડા મોટો સંત છે.
મને માહિતી છે તો. ભૈયા, હમાર સારું દુખે માન્ય કરું છું, પણ હમારા અને મંત્રી સાહેબેર જીવનેર હમાર જે મહત્વ નેતા રહ वो चले गए आणि और बाद हमार में अतरा हिम्मत को नहीं रखी हम कौन से उत्साह साजरा करा.
जय सेवालाल मार भाई बहने मार याडी बापून मग प्रेम चव्हाण पुसद ती व्हिडिओ बनारू छु. मार केणो फक्त आतराच की बा मग आबाल नाईक बंगला गोतो तो वत समजा म मार आतराच मत हिर की बा तम सेवालाल महाराज जयंती का कोणी मनारे तो मन मार प्रश्नेर उत्तर देर सोड देन वो लोग मार व्हिडिओ बनाय ऑब्जेक्शन वटान ताणी वंदुरे कर्मचारी माती हातापाई की तो मार मोबाईल खोसेर ये कर तो मार मोबाईल खोसरो तो. अब ये वंदुरो बरोबर चक चुकीर से तमच को आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करो.